हॅलो, नमस्कार, मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या या नवीन व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. आज आपल्या व्लॉगची सुरुवात आहे ना इथे संध्याकाळी जवळजवळ साडेचार झाले असतील इथे आणि संध्याकाळीच व्लॉगला सुरुवात केलेली, कारण सकाळपासून काय माझं म्हणजे शूटच केलं नाही. तर म्हटलं आता तरी म्हणजे शूट करीन. तर संध्याकाळच्या वेळेपासूनच मी इथं शूट करायला येते. बघा इथं माझं जेवण दुपारचं सर्व आवरून वगैरे मी जिथे दोन तास जाते ना ते दोन तास मी तिथे म्हणजे वेळ देऊन मी इथं संध्याकाळी साडेचार वाजता जेव्हा घरी येते ना तेव्हा मी इथं ब्लाऊज कटिंग करायला येतलेली. बघा या वेळेला मला संध्याकाळची म्हणजे जेवणं जेवणं सर्व म्हणजे हे कटिंग करून जेवण बनवायचं होतं आणि बरीच कामं होती संध्याकाळची पण. पण म्हटलं पहिल्यांदा ही दोन ब्लाऊजं मला कस्टमरची होती, ती म्हणजे एकाच कस्टमरची दोन ब्लाऊजं आहे ती पण, तर मला ही कटिंग करून ठेवीन मग म्हटलं आणि शिवायची पण होती. तीन चार दिवस झाले ही ब्लाऊजं माझ्याकडे आलेत, पण शिवीन शिवीन करून म्हणजे बाकीच्या कामांच्यात कधी वेळ निघून जातो ना आणि सकाळची संध्याकाळ रात्र कधी होते ना म्हणजे असं पत्ताच लागत नाही. आणि आता तसं पण थंडीच्या दिवसामध्ये ना लवकर उठणं पण होत नाही जास्त करून आणि दिवस पण छोटा असतो ना, त्याच्यामुळं जे आहेत ना तीच आपली घरातली कामं आवरता आवरता माझा पूर्ण दिवस निघून जातो. असं तर बघा इथं साडेचार वाजता मी कंप्लीट ही ब्लाऊज कटिंग करायला बसलेली. रविवारचाच हा व्हिडिओ आहे आणि काव्या घरात होती, दोन्ही मुलं घरातच होती. ही ब्लाऊज मी इथं कटिंग करायला घेतलेली. बघा इथं मी आहे ना आता हा ब्लॅक कलरचा जो तुम्हाला अस्तर कटिंग करताना दिसते ना तो माझ्याकडे हा बाकीचे म्हणजे अगोदरचा उरलेला थोडा कपडा होता, म्हणून जिथं एक मीटर अस्तर लागेल ना तिथं मग मी ऐंशी सेंटीमीटरच अस्तर घेऊन आलेली. बघा या अगोदर मी तो तुम्हाला साईडला दिसतोय बघा पिंक कलरचा ब्लाऊज, तो कटिंग करून ठेवलेला आणि हा एक ब्लाऊज होता. तर ऐंशी सेंटीमीटरच मी अस्तर घेऊन आलेली, कारण मग हे म्हणजे उरलेले जे छोटे छोटे अस्तरचे तुकडे असतात ना ते मग मी असे म्हणजे सेमच कलर असेल ना तर कस्टमरच्या ब्लाऊजला करते मी जॉईन, आणि जर थोडाफार फरक असेल ना तर मग तो माझ्या माझ्या ब्लाऊजांना मी यूज करते. म्हणजे प्रत्येक टेलर असंच करत असेल माझ्या मते तरी. तर इथं मी याचा जो पुढचा भागाची म्हणजे जी पुढचा भागाचा थोडा जो कपडा असतो ना त्याला जितका इतका काही कपडा लागत नाही, मग तो त्या कपड्यातच मी कटिंग करून घेतलेले. फक्त मागचा भाग आणि स्लीव्ज आणि पुढचा भागाचा एक भाग म्हणजे कटोरीचा, तो मी जो ऐंशी सेंटीमीटर अस्तर आणलेला ना त्याच्यामध्ये कटिंग करून घेतलेली. बघा तसं पण जर मी एक मीटर अस्तर घेऊन आले असते ना मग याच्यातून पण थोडासा कपडा राहिला असता आणि अगोदरचा पण जो थोडासा कपडा असे थोडे थोडे करून येत ना माझ्याकडे बरेच म्हणजे अस्तरचे तुकडे उरलेले आहेत, म्हणून मग मी आता अशी म्हणजे यूज करते ते अस्तर, जेणेकरून मग ते पण संपून जातील. आणि आमच्याकडे ना बत्तीस रुपये मीटर अस्तर आहे आणि अठ्ठावीस रुपये ऐंशी सेंटीमीटर आहे. मग तितकेच म्हटलं कुठं चार रुपये वाचतील असा विचार करून करून थोडे थोडे पैसे बचत करण्याचा आपला सर्वच लेडीजचा हे असतो. तर बघा इथं मी अस्तर वगैरे कटिंग करून घेतली, लगेचच मेन मेन फॅब्रिकवर पण अस्तर ठेवून त्याची पण कटिंग करून घेतली. मी इथे आहे ना काव्याला माझे चॉक संपलेले, चॉक आणायला मीच म्हणजे आमच्या गावातच अस्तर सगळं हे टेलरिंगचं सामान आहे ना ते गावातच म्हणजे शेजारच्या दुकानात मिळतं. तर मग मी ते काव्याला घ्या चॉक आणायला पाठवलेलं. चॉक असतात माझे का, पण हा जियांश आहे ना चॉकचा त्याला इतकं काम लागतं ना, त्याला मशीनवर जर चॉक दिसला ना माझ्या, चुकून जर मी कधी मशीनवर जास्त करून ठेवत तर नाहीच, पण त्याला दिसला ना तो लगेच घेऊन पळतो. आणि म्हणजे घरात तर नाही, माझी दोन्ही मुलं आहेत ना, भिंतीवर काहींची मुलं अशी भिंतींवर पेन्सिल पेनाचे रेगोटे ओढलेले असतात, पण माझी मुलं कधीच म्हणजे अशी घरात भिंतीवर काय रेगोटे ओढत नाही. पण तो चॉक कशासाठी वापरतो ना तेच काय माझं आता लक्ष ठेवीन मी, कशासाठी वापरतो ना तेच काय मला समजत नाही. असं तर बघा चॉक काव्याने मला आणून दिलेला. आणि तर मग माझी ही ब्लाऊज म्हणजे मेन चॉक असला ना तर मग कटिंग करायला सोपं जातं, कारण मार्किंग केल्याशिवाय काय कटिंग करू शकत नाही आपण. तर मग इथं ब्लाउजांची मी कटिंग करून घेतली आणि इथं मला काव्याला मी काहीतरी बोलत होते, असंच चालू होतं आमचा होती घरात. तर तर बघा इथं ब्लाऊज वगैरे कटून करून झाल्यानंतर मला आहे ना ही जी सोफ्यांवर तुम्ही नेहमी बघत असाल अशी म्हणजे हा सोफ्यांची मी कवर काढून ठेवलेली आहे, जी बसाचे हॉलमध्ये सोफे आहेत ना त्यांची कवर काढून ठेवलेली आहे आणि त्यांची म्हणजे धुतलेली ती आणि धुवून मस्त सुकवून ती परत मला घालायची होती. मग तेच मला काम करायचं होतं. हे काम पण आता आहे ना म्हणजे ही बरीच वर्ष झाली ही आमच्या सोफ्यांना जवळजवळ सात आठ वर्ष झाली ही सोफे घेऊन आलेले आणि आता म्हणजे आहेत यूज करायसारखे, तोपर्यंत आम्ही करूच. आणि चांगले आहेत. तर मग तीच कवर मला इथं वॉश करून घ्यायची होती. ख बरीच म्हणजे बरेच दिवस ही वॉश केले नव्हते, तर मग तेच वॉश करून चांगलं असं म्हणजे सुकून वगैरे घालण्याचं काम चालू होतं. आणि त्याच्यातनं काहींचे चैन पण तुटलेत, मग त्याला मी अशी टाके मारून हे करून ठेवते. बघू आता मी वेगळा म्हणजे कपडा आणून चांगला असा कपडा आणून मी घरीच यांचे कवर कवर पण शिवून घेईन. बघू आता म्हणजे ते पण कधी वेळ मिळते त्याप्रमाणे. तर सर्व हे मस्त घालून वगैरे घेतले. तसे पण ते पण जे अगोदरचे होते ना नवीन होता तेव्हा ते पण मस्तच वाटायचे. आणि आता मग मी ही म्हणजे ही मुलं वगैरे लहान आहेत ना घरात, त्याच्यामुळं मग ते लाईट कलरचे जास्त मग मळतात वगैरे, म्हणून हे डार्क कलरचे कवर आणलेले मी, तर ते पण घालून घेतले मी इथं. आणि जरा म्हणजे वेगळा वेगळा वाटतं की चार पाच दिवस मी हे कवर काय घातली नव्हती, अगोदर लाईट कलरचेच कवर होते तेच, आणि त्यानंतर लगेच हे कवर घातले ना म्हणजे असं काहीतरी नवीन आहे घरात असं वाटतं हॉलमध्ये असं. तर बघा घालून वगैरे घातली मी ती कवर. आणि त्यानंतर मला तर वाटतं मी सर्व जेवणाची वगैरे पण तयारी करून घेतलेली, भाकरी भाजी. मला तर वाटतं रविवार होता ना, मग मी गेलेल्या आजच्या दिवशी नॉनव्हेज बनवलेलं, तर भाकरी करून चिकन बनवलेला. आणि इथं बघा किती छान दिसतात ना, म्हणजे आता माझ्याहून मला तरी वाटतात, कारण जेव्हा खराब झालेले ना मळलेले ना तेव्हा वेगळेच वाटत होतं, कधी धुवीन कधी धुवीन असा विचार करून करून एक दिवशी एखादी का म्हणजे धुवून घातले पण ते. तर बघा रात्रीचं जेवण वगैरे आवरल्यानंतर मी इथं मला वाटतं साडेनऊ वाजता मी मशीनवर बसलेली. मुलं बाहेर टी व्ही बघत होती आणि माझं मग इकडे रूममध्ये चालू होतं शिवायचा. काव्याच्या पप्पांना पण मी जरा बोलले की थोडं बसा बाहेरच तिकडं, म्हणजे मग माझं माझं मी इकडं म्हणजे ब्लाऊज शिवून घेईन. त्यांचं पण जरा म्हणजे लवकरच उठतात ना, त्याच्यामुळं म्हणजे लवकरच जातात ते रिक्षावर, त्याच्यामुळं मग त्यांचं पण जागरण होतं म्हणून थोडासा थांबा म्हटलं. तर मग मी म्हणजे त्यांना तशी पण माझी मशीन चालू असली ना तरी पण ते झोपतात. त्यांना म्हणजे आता सवयच झाली की माझं जास्त करून दिवसा मला काही ब्लाऊजं शिवायला वेळ मिळत नाही, माझं जास्त करून ब्लाऊजं ही रात्रीच मी शिवत असते. त्याच्यामुळं त्यांना म्हणजे आता झाली सवय मशीनच्या आवाजात पण झोपायची, तरी पण ते म्हणजे होताच वेळ झोपायला, म्हणून मुलं आणि ते आई बाबा वगैरे सर्व बाहेर टी व्ही बघत होते. मला पण इथून जी मी इथं बसले ना रूममध्ये, इथून हॉलमध्ये टी व्ही मला दिसतंय. मग टी व्ही बघता बघता माझं पण इकडं काम चालू असतं. तर बघा इथं मला तर वाटतं मी हा ब्लाऊज ब्लॅक कलरचा ब्लाऊज शिवून झालेला माझा आणि बऱ्यापैकी म्हणजे झालेला, सिम्पलच होता हा ब्लाऊज, त्यामुळं मग मी हाच पहिल्यांदा शिवायला घेतलेला. फक्त कोपऱ्यापर्यंतच स्लीव्ज आणि गोल गला आणि नाडी असं म्हणजे होता हा ब्लाऊज. सिम्पलच शिवायला इतकं काही वेळ लागला नाही. प्रिन्स कटचे ब्लाऊज होतात पटकन. तर मग हा शिवून घेतलेला आणि त्यानंतर हा पिंक कलरचा ब्लाऊज पण मला शिवायचा होता इथं. तशी तर आहे ना मला पण झोप आलेली, कारण सकाळी जरी लेट उठलेली असलो ना, म्हणजे लेट म्हणजे सातच्या सातपर्यंत मी उठते, पण त्याच्या अगोदर माझी काही उठायची हिंमत होत नाही. आणि तशी पण इतकी काही गरज पण लागत नाही. काव्य पण काव्याची शाळा पण लेट असते आणि जियांशी पण, काव्याची असते त्यातल्या त्यात लवकर, पण आता सध्या तिच्या शाळेत पण स्पोर्ट्स चालू आहेत ना, त्याच्यामुळं मग ती लवकर जाते आणि लवकर येते. मग तिला टिफिनची वगैरे पण काही गरज नसते, त्याच्यामुळं मी काही लवकर वगैरे जास्त करून उठत नाही आणि दिवसभर काय आराम मिळत नाही, त्याच्यामुळं मला पण आता झोपच आलेली. पण ही ठेवलेली पेंडिंग ब्लाऊजं तसा पण कधी मध्ये वेळ मिळाला ना तर मग मी जरा आळसच करते, पण तेच माझ्या आता या अंगावर आलेलं आणि मला हे दोन्ही ब्लाऊजं शिवून द्यायची होती. जेव्हा काव्याचे बाप्पा जातात ना, म्हणजे आमच्या गावातली नव्हती, परगावची होती, मग ते जेव्हा सकाळी जातात ना रिक्षावर तेव्हा त्यांच्यासोबत सहा वाजता ते जातात, तेव्हा त्यांच्यासोबत मला ही ब्लाऊजं द्यायची होती, म्हणून ही मला रात्रीच तयार करायची होती. तर मग तिचं आता काम चालू होतं माझं इथं. याचा पण म्हणजे सिम्पलच होता जरा, म्हणजे सिम्पल नाही बोलता येणार, पण शिवून झालेला हा पण ब्लाऊज माझा पटकन जवळजवळ साडेबाराच वाजलेले मला ही स दोन्ही ब्लाऊजं कंप्लीट करायला. कंटिन्यू कराच व्हिडिओ तुम्ही पुढं, सर्व म्हणजे ब्लाऊजांची पूर्ण जी कशी ब्लाऊजं झालेत ना ती पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे दाखवलेत. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. माझ्या बाबतीत तरी नेहमी असंच होतं. आता इकडे बघा घाई ब्लाऊज शिवायची तरी पण सारखा सारखा मशीनचा धागा तुटतो बघा. इतर वेळेस इतकं काय म्हणजे नाही, पण आता घाई होती ना तर सारखा सारखाच मशीनचा धागा तुटत होता. तुमच्या बाबतीत पण असंच होतं का नेहमी? तुम्ही कधी ब्लाऊज म्हणजे शिवत असाल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा.
तरी पण
माझं म्हणजे काम चालूच होतं. मी पण मनापासून विचार केलेला की काही करून ही मला ब्लाऊज तसं म्हणजे ते त्यांना कस्टमरना सांगितलं असतं ना मी की उद्या नाही ब्लाऊज देता येणार, मी परवा देईन, ते काय इतकं काय बोललं नसतं. पण एक एक पूर्ण करण्याचा माझा पण काम चालूच होता. तसं पण दिवसात मला काही वेळ मिळत नाही, रात्रीच ह्या ब्लाऊज पूर्ण होईल आणि म्हणजे तर त्याच्यामुळं माझं हे ब्लाऊज शिवायचं काम चालू होता बघा.
नंतर मग
थोड्या वेळात काव्याचे बाबा पण येऊन बोलत होते की बाबा राहू दे तुझं, आता मला पण झोपू दे आणि तू पण झोप, कारण कसं म्हणजे दिवसभर त्यांना पण माहिती आहे माझी किती गडबड चालू असते ती. जरी ते घरात बघायला नसले की मी काम करते की नाही, तरी पण त्यांना माहिती आहे माझी किती गडबड दररोजची असते ती. आणि त्यात मुलांचा पण आणि म्हणजे सर्वच कामं असतात त्या त्याच्यामुळं. तर म्हटलं त्यांना आता म्हणजे थोडा वेळ थांबा, मग तुम्ही झोपा. मी त्यांना बोलली तुम्ही झोपा, मी माझं काम झाल्यानंतर मग मी पण म्हणजे झोपेन. असं त्यांचं काम त्यांचं त्यांचं म्हणजे बोलण्याच्या पद् म्हणजे त्यांचं त्यांचं बरोबरच होतं बोलण्याचं. पण मी मी पण माझा पण विचार होता की थोडासा हट्टच होता माझा पण की मी हे ब्लाऊज झाल्याशिवाय काय म्हणजे झोपणार नाही.
ते पण बोलायला लागले की कर बाबा
तुझा काय करायचं येतो. आणि मग त्यानंतर ते पण थोड्या वेळात येऊन झोपलेले. तोपर्यंत टी व्हीच बघत होते दोन्ही मुलं पण. मला तर वाटतं काहीतरी त्यांच्या आवडीचंच चालू होता तिकडं. आणि यावेळेला ना रूमचा दरवाजा पण लावून गेलेलं ते, कारण टी व्ही बघता बघता माझं मग काम अजून वाढत वाढत जातं. टी व्ही म्हणजे काय मोबाईल किंवा टी व्ही नसली ना जवळ तर मग मी मला म्हणजे मला कुठलंही काम करायचं असलं ना कोणतरी सोबत किंवा काहीतरी मोबाईल टी व्ही असली ना तर मग माझं काम म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे बरं वाटतं करायला, कोणतरी सोबत आहे असं वाटतं. तर मग ते रूमचा दरवाजा पण लावून गेलेलं, जेणेकरून टी व्ही काय मला दिसत नव्हती, म्हणून कंटाळेल तरी त्या हिशोबाने ती म्हणजे काम करायचं पण ठेवून देईल. आणि मोबाईल तर काय बघू शकत नव्हते मी, कारण मोबाईलमध्ये शूट चालू होतं. असं म्हणजे त्यांनी ट्रिक लावलेली. पण मी पण माझा ब्लाऊज झाल्याशिवाय काय झोपली नव्हती. तर बघा इथं फायनली माझी ही दोन्ही पण ब्लाऊज शिवून झालेली आहे आणि मी तुम्हाला दाखवते बघा पूर्ण दोन्ही ब्लाऊजांचा फायनल लुक. तर बघा इकडे चेहऱ्यावरून तुम्ही बघतच असाल की ओळखलंच असेल की माझ्या डोळ्यावर किती झोप होती, तरी पण मी ही ब्लाऊज फायनली कट केली आणि म्हणजे कट करून शिवून घेतली संध्याकाळपासून ते रात्री उशिरापर्यंत. आणि इकडे बघा मागे तुम्हाला काव्याचे बाप्पा पण दिसत असतील झोपलेले ते. आणि ही दोन ब्लाऊज बघा प्रिन्स कटच होती दोन्ही पण, कोपऱ्यापासूनची बाही. आणि या ब्लाऊजला ना मागे अशी म्हणजे त्या कस्टमरनी पूर्ण पाठीला नॉट लावायला सांगितलेले दोन्ही बाजूनी. एकच नॉट आहे ही पूर्ण साडेतीन चार मीटरची ही मी नॉट बनवली आणि त्याच्यापासून असा गळा बनवायला सांगितलेला. त्यांनी म्हणजे सांगितलेले की रेडीमेड नाड्या वगैरे काय बनवू नको, जो कपडा आहे ना त्याच कपड्यापासून बनव. म्हणजे त्या म्हणजे बरोबर आहे त्यांचं, पण मलाच पर्सनली रेडीमेड नाड्या आवडत नाही, पण बनवायला थोडा उशीर घे झाला माझा, पण त्यांच्या मनासारखं झालं. त्यानंतर हा ब्लॅक कलरचा ब्लाऊज, याची पण कोपऱ्यापासूनची स्लीव्ज आणि गळा गोलच होता. अशा पद्धतीने झाली बाबा एकदाची ब्लाऊज शिवून. चला तर मग तुम्हाला कसं वाटलं माझा आजचा व्हिडिओ, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मी हा व्हिडिओ इथे सेंड करते.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि बाय बाय.